केवळ आकसातून एखाद्या पत्रकारावर अन्याय करणं, मारहाण करणं हे अत्यंत निषेधार्ह आहे. कागलच्या एका पत्रकाराला झालेली मारहाण आणि पब्लिकमध्ये त्यांचा झालेला अपमान हा निश्चितच सर्व पत्रकारांना वेदना देणारा आहे आणि अशा अन्याय करणाऱ्या, मारहाण करणाऱ्या, स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेणाऱ्यावर कारवाई झाल्याशिवाय जिल्ह्यातील पत्रकार शांत बसणार नाहीत. महाराष्ट्र शासनाने पत्रकारांवरील अन्याय दूर करण्यासाठी कडक कायद्याची तरतूद केलेली आहे, मात्र प्रत्यक्षात त्या कायद्याची अंमलबजावणी होते की नाही हे या निमित्तानं आम्हाला पाहायचं आहे. आणि या दृष्टीने जिल्हा पोलीस प्रमुखांनी, प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून संबंधित माणसावर तातडीने कारवाई करून पत्रकारांच्या मनात असलेला धगधगता राग शांत करावा अशी मी या निमित्ताने मागणी करतो.
चंदगड तालुका.
चंदगड तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व पत्रकारांनी, प्रिंट मीडिया आणि पोर्टल व सर्व सोशल माध्यमाच्या पत्रकारांनी आत्ताच नुकताच चंदगडचे तहसीलदार आणि पोलीस प्रमुख यांना निवेदन देऊन आम-, झाले पत्रकारावर झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि कडक कारवाईची मागणी केलेली आहे आणि आम्ही अपेक्षा बाळगून आहोत.
पत्रकाराला मारहाण करणाऱ्यांचा
निषेध असो.
अनेकदा अनेकदा अनेकदा.
पत्रकारांना मारहाण करणाऱ्यांचा निषेध असो. पत्रकारांना मारहाण करणाऱ्यांचा निषेध असो.